शाळेचे बॅग मानव एक शाळेची बॅग बेळगाव शहरातल्या एका कारखान्यात म्हाका वेगवेगळ्या प्रकारच्या कपड्यांच्या कुडक्यांनी करून तयार केले म्हणे कापड सोबीत तशेंच उपेगाचे मोव गुळगुळीत आणि रेशमी तरी लेगीत उदक रोदक माका एकठांय हाडपी मनीस एक कुशळ डिझायनर ताणे काळ्या आणि तांबड्या कुडक्यांचो परिपूर्ण वापर केलो हा इतलो प्रशस्त की पाठ्यपुस्तकां व्यायामाची पुस्तकां टिफिन पेटी उदकाची बाटली पेन्सिलाची पेटी रंगीत पेन्सिलाची केस आणि फोल्डिंग छत्री व्हरूंक शकता ह्या दरेका वस्तू खातीर म्हजेंत वेग वेगळो विभाग आसा म्हजी चेन नव्या प्रकारची ती रुपयाची आणि नदरेक पडपी तयार जातकच निमाणे एका वडल्या दुकानांत पावलो आणि म्हाका सगळ्यांक दिसता अशा शेल्फाचेर दवरलो तेन्ना हा सारको फुल दुकाना भोंवतणी एक नदर मारल्यार हेर शाळेच्यो बॅगो सोबीत दिसताल्यो पण म्हजे परस सोबीत खंयचीच नाशिली कितलो ते त्या शेल्फाचेर बसलो ते कळना पण निमाणे दीस उजवाडलो जेन्ना एके चलयेन म्हाका सकयल द सांगलें म्हज्या कांय वांगड्यांनी खूब आधी भुरग्यांच्या घरांची वाट धरिल्ल्यान अशें म्हजे माझे केन्नाच जावचें ना, ना अशें म्हाका दिसलें हांवें मॅनेजर आनी गिरयका मदले संवाद ऐकले आतां म्हाका कळ्ळें की हांव इतले दीस शेल्फाचेर कित्याक रावलो म्हजें मोल अफाट आशिल्लें भुरग्याची आवय दुकानांतल्यान भायर सरली पण म्हाका चलयेनंच थारायले आणि ताणे रडपाक सुरवात केली स्वतःकडे चड लक्ष ओडून घेवचे न्हय म्हणून आवयन म्हजे खातीर फारीक केले म्हाका एके पोतयेन घालून चलयेच्या हातान दिले सुसान असे ते चलयेचे नाव आशिल्ले म्हाका तिचे काळजा तिने काळजाकडे धरले सुसनाक हा खूप आवडत आणि कोणे मला हात लावपाचो यत्न केल्यार ताका मारपाक ते फाटी सरना वर्गान ते माका जमनी दवरना जं सहजपणान कोणाचोय पाय लागून येता बसतनाय ते म्हाका बांकारूच दवरता खेळ खेळत ते, ते जतनायेन बाकाचेर दवरता जंय ताका मजे नजर दवरूंक येता सप्तकांतल्यान एक फावट सुसान मजेतली सगळी सामग्री रिती करता म्हाका भितल्यान भायल्यान निवळ करता मजा भायल्या भागाची चड काळजी घेता जसे मौस पंजान म्हाका पुसून निवळ करता म्हज्या रुप्याच्या चेनीचेर थोडे मेण भोवडायत जका लागून ती सुटसुटीत चलत रावता इतली जतनाय घेतिल्ल्यान तीन वर्सां हा अजूनय सुसाना वांगडा कित्याक आसा ते तुमकां समजूंक शकता ह्या परिस्थितीत फुडली आणि जायती वर्सां सुसना वांगडा आसूं येता असे हावे गणित मांडलां तुमका तसे दिसना